शिर्डी येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे शिर्डी नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष तथा शिर्डी विविध सेवा सहकारी सोसायटीचे संचालक गोपीनाथ बापू गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. स्वर्गीय भाऊसाहेब सखाराम गोंदकर पाटील चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी आणि गोंदकर पाटील परिवाराच्या वतीनं हॉटेल प्राईड इन येथे भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदानात सहभाग घेतला. गोपीनाथ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास यावेळी शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या. तर शिर्डीच्या शहराच्या विकासात गोपीनाथ गोंदकर यांचं मोठं योगदान असून आपल्या वाढदिवसानिमित्त घेतलेले सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे यावेळी मान्यवरांनी म्हटले. या रक्तदान शिबिर प्रसंगी बाबासाहेब कोते, सुधाकर शिंदे, माणिकराव चौधरी, शिवाजी गोंदकर, विकास गोंदकर, नितीन कोते, ताराचंद कोते, किरण कोते, सुशांत अवताडे, आशिष गोंदकर, सोमनाथ कोते, साईनाथ खैरनार, राजू सोमवंशी, निलेश सुरवाडकर, आर्थिक राठोड, अंकुश राठोड, सचिन आढाव, मुकेश चौधरी, रूपक चौधरी, दीपक नेहे, पप्पू चौधरी, अभिजित मस्के, रवी पाटील, अभिजित गोंदकर, साईप्रसाद गोंदकर, दीपक गोंदकर, आनंद सुराळे, राहुल होन आदींसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचे मार्गदर्शक गोपीनाथ बापू गोंदकर यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज साईप्रसाद मार्केट तसेच भाऊसाहेब गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आज या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिर या ठिकाणी सर्व मित्रपरिवारांनी आणि या ट्रस्टनी आज आयोजित केलं केलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच रक्तदात्यांनी आज रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि या रक्तदानाचं महत्त्व हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आज या रक्तदानामुळे गोरगरिबांना जे रक्तपेढीमध्ये रक्त भेटत नाही, त्यामुळे आज या या ठिकाणी सर्व रक्तदात्यांनी रक्तदान करून आमच्या बापूंना अशा खूप अशा शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहे. तसेच आज आपल्या नगर दक्षिणचे माजी खासदार सर्वांचे लाडके सुजयदादा विखे पाटील हे या ठिकाणी संध्याकाळी बापूंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि संध्याकाळी आज या ठिकाणी भव्य अशा वाढदिवसाचा अभिष्ट चिंतनाचा सोहळा बापूंचा या ठिकाणी होणार आहे. आज मी सर्व शिर्डीच्या तरुणांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मी गोपीनाथ बापू गोंदकर यांना उदंड अशा आयुष्याच्या अनंत अशा शुभेच्छा या ठिकाणी मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आमचे मार्गदर्शक गोपीनाथ बापू हे त्यांच्या त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं बरंच काही आम्हाला आहे. आज बापू ज्यावेळेस राजकारणात आले त्यावेळेस सर्वप्रथम वार्डामध्ये पाईपलाईन असेल आणि घरोघरी नळ असेल हे बापूंनी स्वखर्चातून त्या ठिकाणी वार्डामध्ये दिलेले आहे. त्यानंतर बापू उपनगराध्यक्ष झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अडीअडचणींचे जे विषय होते त्या ठिकाणी बापूंनी विविध असे प्रश्न वार्डातले व शहरातले सोडवलेले आहे. त्याचप्रकारे निस्वार्थी राजकारण जे म्हणतो आपण ते बापूंनी आजपर्यंत करत आलेले आहे आणि अशाच प्रकारचं राजकारण शिर्डी शहरात झालं पाहिजे अशा आम आमच्यासारख्या युवकांना वाटत वाटते.
यांचा वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेटचे हे जे केलं आहे तिथं बऱ्याच जणांनी सहभागी होऊन आपलं ब्लड डोनेटला प्रतिसाद दिला आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. हे जे रक्तदान शिबिर घेऊन जे करतात तर खऱ्या अर्थाने त्याची खूप आवश्यकता आहे आणि त्याची काळाची गरज आहे की जे बड्डेच्या द द्वारे जे इतर खर्च न करता रक्तदान करून जे हे डोनेट केलं जातं त्यात भरपूर प्रतिसाद मिळतो आणि शिर्डीकरांनीही भरपूर त्याला प्रतिसाद दिला आहे.
विविध विकास सोसायटीचे संचालक माननीय गोपीनाथ बापू, ज्यांना आम्ही लाडाने बापू म्हणतो, यांचा आज वाढदिवस दोन जुलै. त्यानिमित्ताने आज रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना गणवेश आणि वह्यांचे वाटप, तसेच उर्दू शाळेला स्मार्ट टी व्हीचे वाटप, हे विविध उप उपक्रम बापूंच्या वाढदिवसानिमित्त आज दिवसभर उपक्रम आज साजरा करत आहोत. तसेच बापूंकडून वर्षभर जी काही समस्या होत असते त्याचाही आज पूर्ण लेखाजोखा आज माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्यासमोर आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण आणणार आहोत. तसेच हा वाढदिवस हा पूर्ण शिर्डी शहरामध्ये सर्व आम्ही तरुण मंडळ सर्व साजरा करत आहोत. तसेच आज अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या मार्फत बापूंनी जे काही वर्षभर स सामाजिक उपक्रम साजरे केलेले आहेत, तर बा कैलासवासी भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट आणि रुद्रा फाउंडेशन साईप्रसाद मार्केट यांच्या मी निमित्ताने आज आम्ही साजरा करत आहोत. तरी बापूंना आम्हा सर्व तरुण युवकांतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शिर्डी शहरातील आमचे स्नेही गोपीनाथ बापू गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष, यांचा आज साठावा वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व युवक, गावकरी, ज्येष्ठ कंपनी त्यांचा सत्कार करण्यासाठी इथं आलो आणि त्यानिमित्ताने रक्तदान शिबिर त्यांनी घेतलं होतं. त्याचा चांगला सहभाग युवकांचा आहे, ज्येष्ठाचा बी सहभाग आहे आणि त्यांच्या हातून आमच्या शिर्डी गावची चांगली सुधारणा व्हावं ही मी साईचरणी प्रार्थना करतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.